अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे भिऊ नकोस याचा आश्वासक मंत्र देणारे स्वामी समर्थ. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असा आशादायक, आश्वासक आणि सकारात्मकता प्रदान करणारे स्वामी समर्थ महाराज भगवान श्री दत्तात्रयांचे तिसरे पूर्णावतार अवतार आहेत. चैत्रशुद्ध द्वितीया या दिवशी स्वामी समर्थ महाराज अक्कलकोट येथे दाखल झाले. श्रीपाद वल्लभ व नृसिंह सरस्वती यांच्यानंतर स्वामी समर्थांच्या रूपाने दत्तात्रेय प्रकट झाले. मी नृसिंह भान असून श्रीशैलमजवळील कर्दळी वनातून आलो आहे, असे स्वामींच्या तोंडाचे उद्गार ते नृसिंह सरस्वतीचा अवतार असल्याचे सूचक आहेत. निर्भीडता, स्पष्टवक्तेपणा आणि आत्मीयता यामुळे लाखो भक्तांना स्वामी समर्थांनी आपलेसे केले. स्वामी समर्थांच्या विविध शिष्याद्वारे स्वामी समर्थ परंपरेचा विस्तार फार मोठ्या प्रमाणावर झालेला आहे. यातील प्रमुख शिष्य कोल्हापूरचे कुंभार स्वामी, पुण्याचे बिडकर महाराज, मुंबईचे श्रीतात महाराज, आळंदीचे नृसिंह सरस्वती, शंकर महाराज, वामनबुवा, गुलाबराव महाराज, केळकरबुवा, स्वामीसूत, आनंदभारती, गजानन महाराज, मोरेदादा, आनंदनाथ महाराज हे आहेत. या शिष्यांनी विविध ठिकाणी स्वामी समर्थांचे मठ स्थापन केले आहेत. तसेच स्वामी मंदिरे आणि सेवाकेंद्रे सुरू केली आहेत. अशक्य ही शक्य करतील स्वामी या अगाध श्रद्धेने स्वामी भक्त महाराजांच्या समोर नतमस्तक होतात. इसवी सन 1459 मध्ये माघ वद्य प्रतिपदा या दिवशी नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांनी गाणगापूर येथे निर्गुण पादुका स्थापन केल्या व त्यानंतर शैलयात्रेचे निमित्त करून ते कर्दळीवनात अदृश्य झाले. या कर्दळीवनात सुमारे 300 वर्ष महाराजांनी कठोर तपश्चर्या केली. या कालावधीत मुंग्यांनी त्यांच्यावर वारूळ उभे केले. एके दिवशी उद्धव नावाचा लाकूडतोड्या त्याच कर्दळीवनात लाकडे तोडीत असताना त्याच्या हातातून कुऱ्हाड निसटली व वारुळावर पडली. उद्धवाचे निमित्त साधून स्वामी महाराजांना पुन्हा भक्तांच्या कल्याणासाठी प्रकट झाले. कुऱ्हाड वारुळावर पडताच त्यातून रक्ताची धार उडाली व क्षणातच दिव्य प्रकाश पडून उद्धवासमोर एक तेजस्वी मूर्ती प्रकट झाली. तेच अक्कलकोटचे स्वामी समर्थ महाराज होत. आपल्या हातून महापुरुष जखमी झाला या विचाराने उद्धवाला अत्यंत दुःख झाले व भय वाटू लागले. पण भक्तांसाठी माताच असलेल्या महाराजांनी उद्धवाला अभय व आशीर्वाद देऊन गंगातीरी प्रयाण केले. नृसिंह सरस्वती ज्या कर्दळीवनात अंतर्धान पावले तेथेच स्वामींचे अवतरित्व प्रकटले. आपण कोठून आलात या प्रश्नाला उत्तर देताना स्वामींनी सांगितले की, प्रथम आम्ही कर्दळीवनातून निघालो. पुढे फिरत फिरत कोलकाता वगैरे शहरे पाहिली. बंगालदेश हिंडून कालीदेवीचे दर्शन घेतले. गंगातीरावरून फिरत फिरत हरिद्वार व केदारेश्वर पाहिले.
पुढे आम्ही गोदातीरी आलो. गोदावरीचे स्नान करून हिंडत हिंडत हैदराबादेस गेलो. तेथे काही दिवस राहून नंतर पंढरपूर व बेगमपूर येथे जाऊन हिंडत मोहोळास आलो. तेथून सोलापुरास आलो. तेथे काही महिने राहून अक्कलकोटास आलो. तो इथेच आहे. इसवी सन 1875च्या सुमारास महाराष्ट्रात मोठा दुष्काळ पडला होता. तेव्हा क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके स्वामी महाराजांच्या दर्शनासाठी आले होते. त्यावेळी स्वामी समर्थांनी फडके यांना सध्या लढायची वेळ नाही असा सल्ला दिल्याचे सांगितले जाते. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे स्वामी समर्थांनीच शेगावचे गजानन महाराज व शिर्डीचे साईबाबा महाराज यांना दीक्षा दिल्याची मान्यता आहे. महाराष्ट्रात मुंबई, पुणे, चिपळूण, गोवा, वेंगुर्ला, गुजरातेत बडोदा, सुरत, अहमदाबाद आदी ठिकाणी स्वामी समर्थांचे मठ स्थापन झाले आहेत. अन्नपूर्णाही पार्वतीचाच अवतार आहे. हिंदू संस्कृतीनुसार घरातील सर्वांना पोटभर खाऊ घालणाऱ्या गृहलक्ष्मीला अन्नपूर्णा मानतात. अक्कलकोटी स्वामींनीही अशाच एक प्रसंगी प्रसाद भोजन दिले. स्वामी समर्थांनीच तेथे उपस्थित असलेल्या सर्व भक्तांना अन्नपूर्णेकरवी भोजन घातले अशी सर्वांची श्रद्धा आहे. श्रीपाद भट्ट यांच्यासारख्या फार थोड्यांना प्रत्यक्ष अन्नपूर्णेचे प्रत्यक्ष दर्शन देण्याचे भाग्य लाभले. भक्तांच्या हाकेला धावून जाणारे, अनेकांना मार्गदर्शन करणारे ब्रह्मांडनायक स्वामी समर्थ 30 एप्रिल 1878 रोजी समाधिस्थ झाले. आज घडीला अनेक ठिकाणी स्वामी समर्थांचे मठ स्थापन करण्यात आले असून अनेक स्वामीभक्त नित्यनेमाने स्वामींचे स्मरण करीत असतात. श्री स्वामी समर्थ हे महाराजांचे नाव नाही, तर ब्रह्मांडगस्तीय अद्वैत प्रकृती पुरुषात्मक तारक बीज मंत्र आहे. ओम नमः शिवाय, दुम दुर्गाय नमः, श्री गुरुदेव दत्त हे ज्या प्रकारे षडाक्षरी तारक मंत्र आहेत, त्याचप्रमाणे समानार्थी श्री स्वामी समर्थ हा सुद्धा सद्गुरू अनुग्रहित तारक मंत्र आहे. श्री स्वयं श्रीपाद विराजित सद्गुरू भगवान दत्तात्रेय स्वामी महाराज. स्वामी स्वाहा म्हणजे भस्म करणे अथवा आत्मसमर्पित करणे असा आहे. मी म्हणजे माझे अज्ञान, अहंभाव, षडरिपू व ईर्ष्या. अर्थात स्वामी म्हणजे माझा मीपणा स्वाहा करा. समर्थ. समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून नेण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजे श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रेय. माझे मीपण भस्म करून स्वयंभू शिवतत्व सद्कृपेचे अंकित करा. भगवंताचे ऐश्वर्य, धर्म, यश, वैभव, ज्ञान आणि वैराग्य हे सहा सद्गुण होत. यांनाच भग म्हणतात. हे भग ईश्वराकडे असतात म्हणून तो भगवंत.
सुख, समाधान, शांती आणि आनंद हे ऐश्वर्य. नीती, न्याय आणि कृपा हा धर्म. सर्वत्र सर्वकाळ कार्याची सिद्धी हे यश. निरंतराची ऐहिक व परलौकिक अनुकूलता हे वैभव. निजारूपाची स्पष्ट व नित्य जाणीव हे ज्ञान. हे सर्व असूनही निरपेक्ष, निस्वार्थ आणि निरलस राहणे हे वैराग्य. या सहा गुणविशेषांचा पाया असणे याला अधिष्ठान म्हणतात. त्यावरच सत्कार्याची उभारणी होते. हे अधिष्ठान देणारा भगवंत असतो. पूर्वजन्मातील कर्मे हे संचित असते. वर्तमान जन्मात भोगण्यास येणारा त्यातील अंशभाग म्हणजे प्रारब्ध. प्रारब्धातील पुण्यरूप सत्कृत्याने सुख समाधान तर पापरूप दुष्कृत्याने दुःख अनुभवास येते. देव व गुरु सहसा प्रारब्धात ढवळाढवळ करीत नाहीत. प्रारब्ध टाळता येत नाही. ते कालांतराने पुढे उभे ठाकतेच. म्हणून प्रारब्ध भोगून संपवावे. प्रारब्धात नसलेल्या गोष्टींची प्राप्ती देव गुरु करून देतात तेव्हा ती पुढील जन्मातून घेतलेली उधारी असते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.